नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बारा इंच डीपनेक असताना मुंडा खोली म्हणजे मुंड्याला आकार कसे द्यायचे आणि तिथे मुंडा खोली किती घ्यायची जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये घोळ वगैरे येणार नाही. पहा, इथून मी उंची घेते आधी ब्लाऊजची. आता कोणत्याही साईजचा ब्लाऊज असो, इथे मी सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करा. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही काय करायचं आहे, उंची प्लस एक इंच घ्यायचे. पहा, इथे साडे चौदा इंच आपलं मेजरमेंट आलेलं आहे, म्हणजे साडेतेरा इंच इथं आपली उंची भरणार आहे. कोणतीही छाती असो त्याचं शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे. तर पहा, बत्तीसमध्ये तेरा इंचापर्यंत शोल्डर भरतं आणि छत्तीसमध्ये चौदा साडे चौदा इंच असं शोल्डर ब असतं आणि चाळीसमध्ये पहा सोळा इंच साडे पंधरा इंच असं शोल्डर असतं. एक अंदाजे हे मेजरमेंट्स जे आहेत ते शोल्डरचे आपल्याला लक्षात ठेवायचे. जर तुम्हाला अंगावरती शोल्डर मोजता येत नसेल किंवा आपल्याकडे जर कस्टमर आलेलं नसेल तर हा एक अंदाज असतो पहा शोल्डरचा, तो घ्यायचा आहे. जर समोर कस्टमर आलं तर त्याचं या पद्धतीने शोल्डर तुम्ही मोजून घ्यायचं आहे. आता इथे छत्तीस साईजसाठी आपण चौदा इंच शोल्डर घेऊया. तर तुम्ही याचा निम्मा करायचा. आता आपण ही एकच बाजू ड्रॉ करतो म्हणून आपण इथं निम्मा इथे घेणार आहे. तर पहा, बारा इंच डीप नेक आहे. इथून असा आपला बारा इंच डीप नेक असणार आहे. साडेबारा इंचावरती आपण अशी उंची घेणार आहे. तर शोल्डर घेण्यासाठी इथून आपण यातून अडीच इंच मायनस करायचं आहे. पहा, अडीच इंच आपल्याला मायनस करायचं आहे. मग किती येणार शोल्डर? साडेचार इंच. मग तुम्ही साडेचार इंच असं मार्किंग करायचं. जर इथे असं नाही करायचं नसेल तुम्हाला तसं करायचं तर पहा, हे सात इंच शोल्डर असं आधी तुम्ही एक पॉईंट द्या सात सात इंचावरती आणि यातून परत तुम्हाला हे असं पहा, हा सात इंचावरती पॉईंट झाला आणि इथून आपण अडीच इंच असं मायनस करायचं. या पद्धतीने तुम्ही पहा तुम्ही शोल्डर घेऊ शकता. तर साडेचार, मग इथेही मी असं साडेचार इंचावरती मार्किंग करून घेते. ठीक आहे, कोणतीही साईज असो तुम्ही या पद्धतीने घ्यायचं आहे. इथे जवळपास मी पावणे सहा इंचापर्यंत मुंडा घेतला. आता इथे शोल्डर कमी आहे म्हणून तुम्ही इथं साडेचार इंच शोल्डर घेतलंय म्हणून तुम्ही यामध्ये प्लस अर्धा इंच करून पाच इंचावरती मुंडा असा नाही घ्यायचा, कारण पहा इथे थोडी ट्रिक वेगळी असते आणि मुंडा घेरसुद्धा आपला परफेक्ट आला पाहिजे साईजनुसार. त्यासाठी आपल्याला मुंड्याची उंची जी आहे ती थोडी वाढवायची आहे.
इथे पहा छाती आता छत्तीस मी सांगितलं जसं की, तर यातून हा डीप नेक आहे म्हणून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे. पहा साडेआठ इंच मग आपण इथं घ्यायचं यातून, म्हणजे चौथ्या भागातून छत्तीसचा चौथा भाग नऊ, त्यातून अर्धा इंच मी मायनस केलं, साडेआठ इंच आले पहा. तर मी साडेआठ इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन आणि जी काही कंबर असेल त्याचा चौथा भाग करून एक इंच टक्ससाठी घ्यायचं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन घ्यायचं. पहा हे वेगवेगळे जे फॉर्म्युले असतात ना ते जर तुम्ही वापरले तर एकदम परफेक्ट असा ब्लाऊज जो आहे तो तयार होतो. आता इथे तुम्हाला शोल्डर पट्टी किती हवी आहे, दोनची शोल्डर पट्टी हवी असेल तर तुम्ही इथं अर्धा इंच प्लस करा किंवा पाऊण इंच सुद्धा तुम्ही प्लस करू शकता. दोन इंच शोल्डर पट्टी तर अडीच इंच पहा ना, इथं पावणे तीन इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि पावणे दोन इंच गळ्याची रुंदी भरली. तर इथे या पद्धतीने तुम्ही गळा ड्रॉ करू शकता, तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा. पहा या पद्धतीने इथे डाऊन करायचं, अर्धा इंच असं आपण बाहेर जायचं इकडे आणि एक तिरकी लाईन ओढून घ्यायची. तिरकी लाईन ओढल्यानंतर इथे अर्धा इंच डाऊन करायचं आणि इथून घ्या पाऊण इंच किंवा मग डायरेक्ट इथून तुम्ही सव्वा इंचावरती पॉईंट दिला तरी सुद्धा चालेल. आणि या पद्धतीने हा मुंडा जो आहे तो घ्यायचा. पहा इथे हे सरळ येतंय तर आपल्याला इथे थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे घेतलेलं आहे मी पाऊण इंच पहा इथून. या पद्धतीने तुम्ही बारा इंचाचा गळा असताना हे करायचंय, मुंडा ड्रॉ करायचंय. पहा मुंडा ड्रॉ करून झाल्यानंतर आपल्याला हा मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे. अर्धा इंच मार्जिन सोडून शोल्डर जोडण्यासाठी हा जो मुंडा आहे तो आपण चेक करून घ्यायचा आहे. साडेआठ इंच म्हणजे सतरा इंच हा आर्महोल जो आहे तो आपला भरणार आहे, म्हणजे परफेक्ट असा हा मुंडा येणार आहे. साडेआठ इंच याचा आपला निंबा आलेला आहे. जर तुम्हाला यापेक्षा कमी हवं असेल तर तुम्ही मग मुंड्याची उंची इथून कमी करून, जसं मी आता ही सेम मेथड सांगितली त्याच मेथडप्रमाणे तुम्ही आकार द्यायचेत आणि एकदम परफेक्ट असा हा मुंडा जो आहे तो तयार करायचा आहे बारा इंचाच्या नेकसाठी. तर पहा इथे आतल्या आतच असे आकार द्यायचे, असे बाहेरून आकार अजिबात द्यायचे नाहीत, नाहीतर तुमच्या ब्लाऊजमध्ये गॅरंटीने फुगा येणार आहे पहा मुंड्यामध्ये. तर त्यासाठी एकदम परफेक्ट असे फॉर्म्युले वापरा शोल्डरचा, आर्महोलचा. जसं की मी तुम्हाला शोल्डरचा फॉर्म्युला सांगितला, इथं चेस्टमध्ये सुद्धा कमी करायचं हे सुद्धा सांगितलं, आर्महोल कसा मोजायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अजून काही तुम्हाला यामध्ये शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.